उलटी उडी उलटी उडी वा. सोमेश्वर मंदिरात, चिरणी सोमेश्वर मंदिर.
आमच्या कोकणात या, कोकणात.
इथून खाली कर.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हळू हळू गोपू पडशील सावकाश. ये
त्याचा पाय देऊ नको तिथं.
त्याला धरून आणूया दादाला.
हा येतो ना. सोमेश्वर महाराज की जय. हर हर महादेव.
जय महादेव.
तो वाट केली नाही का जायला?
हा पाणी अडवली नाही ते. झोपाळ्या बघ गोपू, नॅचरल झोपाळा बघा, नॅचरल
अजून पाय स्लिप नाही ना व्हायचा.
कसा आहे झोपाळा. नाही अजिबात नाही. इथून या वेळापासून चालू झालाय, असा आलाय आणि तो वेल वरती जाऊन लटकलाय.
चावी घे, चावी चावी होती पाण्यात पडली तर
देवाची किमया असू शकते बघा अशा प्रकारे.
आयुष्य घ्यायलाच पटत नाही.
<laughs> काय दिलास तू?
चावी चावी तुला दिली टाकलं कुठं
कुठे टाकलीस?
तिथं हात पटत नाही.
भारी आहे ना, नॅचरल. बघ कस कसं मधोमध आलाय बघ. गोपू किसू मी आंघोळ करणार, त्याचं थोडंसं पाय दुखतंय म्हणून.
मित्रांनो, आम्ही जेव्हा मराठी शाळेत होतो, म्हणजे सातवी सहावीला होतो, तेव्हा आम्ही दर सोमवारी यायचो श्रावण महिन्यात. पण आता आम्ही बाहेर म्हणजे शहर वस्तीत गेल्यामुळे आम्ही यायला जमत नाही. तर आता आम्ही आलो गणपतीत.
आता धमाल चालणार आहे, धमाल. बघा उड्या बघा, मजा बघा.
श्रावण महिन्यात आम्ही केलेली आहे.
ए, आता उडी टाकतो. उडी टाकू का? ए, डोकं थांब.
आठवण आठवण बाजूला बाजूला उभा राहा, उभा राहा. हा. आतमध्ये येतो. <laughs> मजा येते, मजा येते. हा सुख अनुभवायला तुम्ही सुद्धा या एकदा सोमेश्वर मंदिरात, चिरणी सोमेश्वर मंदिर.
आमच्या कोकणात या, कोकणात.
बुडवतो, बुडवतो.
मोबाईल नाही पडणार, पाय सरकत खाली. तर त्याला जेवढं तिकडे कॉपरेट टाक.
भिजावलं भिजावलं.
जातो.
काय गं दादा, बरं टाकू ना?
उलटी उलटी मार.
येतोय ना इथला?
उलटी उडी, उलटी उडी, वा गोपू वारे. <laughs> मार.
काय?
चला मित्रांनो, आता घरी जायचंय. मस्त दर्शन झालंय आणि आंघोळ सुद्धा केली आम्ही. व्हिडिओ मध्ये बघतायच. चला आता घरी जायचं. हा कायम ना निगेटिव्हच बोलणार. नको आता जाऊया. नको मग आता आता हो अरे हो नाही झालं तर नाही करायचा.
हा आहेत का?
मित्रांनो हे बघा, आता आपण खेंडीच्या चौकात आहोत.
हम्म
आता आम्ही ज्या रोडने आलो या मागच्या, तो सोमेश्वर मंदिराकडे जाणारा रोड.
हम्म
त्यानंतर समोर जो जातोय तो चिरणी गावाकडे. या लेफ्ट साईडला जो जातोय इकडं रा-, डाव्या बाजूला तो जातोय बुंदे आवाशी, त्यानंतर मुंबई गोवा हायवेच्या बाजूने.
हम्म
आणि हा जो वर आहे तो शिर्लक जातो, म्हणजे एक जंगल आहे इकडे, तांब्याची खाण आहे तिकडे वर.
इकडे जांभ्याची खाण आहे इकडे.
अशा प्रकारे आपला प्रवास आहे आजचा.
खतरनाक. अरे इथं फोटो चांगले येतील. व्हिडिओ काढ मस्त.
काढायचं आहे
हा इथं फोटो येतील चांगलं.
किती उतरा तुम्ही, मी गाडी मंदिरात आहोत, आमच्या गावदेवी मंदिरामध्ये. पाया पडल्या आता देवाच्या. आमचे आमचे गुरव आहेत, आमचे गुरव.
तरसतात नाही
काय म्हणता हा विजय आता कुठं आता आलेत ना? हा
असं हे रोज बघायला भेटतं.
कडे बघते बघ कसं
शिमग्या लाटेच्या दिवशी काय मजा आली होती नाही.
मग.
तो वरचं काढून ठेवतात का?
हा
फोटो काढ ना, फोटो इथं मस्त.
हा वा, काय वातावरण आहे हा, भारी.
ती घरली आहे आमची वरती, ती कोंडवी आहे तिकडं.
वरती गरली, तिकडे कोंडवी. पर्या बघा, हा पहिला पर्याय. वातावरण मग कसलं खतरनाक नाही, ढग बीग कसं दिसतायत.
हम्म सुंदर वातावरण मित्रांनो. ही आमची सोनारगडी.
सोनारकडी या डोंगराचं नाव सोनारकडी. हा पर्याय बघा. हा समोर बघत पाणी शाप जो गावात बेत उडून टाकला, एक तासात सगळा रेमटवून टाकला त्यांनी.
हो कुठला उठून टाकला
हा हे चिरणी विठ्ठलवाडी, हा एक करंदा, करंदा गोट्यादा.
वरती गाडी आहे. ए मयूर, ए मयूर, कुठे गेला मयूर?